महिन्याला दोन तीन तेलाच्या पिशव्या, पंधरा किलो गहू, पाच सहा किलो तांदूळ, दीड दोन किलो डाळी आणि दिवसाला अर्धा किलो भाजी याच मोजक्या सामानातून आमच्या टिफिन सेवेला सुरुवात झाली. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. टिफिनच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. जसे व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले तसा आमचा प्रवास अगदी छोट्या पायरीवरून सुरू झाला. कमी साहित्य, मर्यादित साधने आणि प्रचंड उत्साह एवढ्यावरच आमचा पहिला दिवस गेला. पण हिंमत आणि सातत्याच्या जोरावर आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या विश्वासामुळे ही छोटी सुरुवात आज मोठ्या रूपात उभी आहे. आता आम्हाला महिन्याला दहा बारा तेलाचे डबे, आठशे नऊशे किलो गहू, तीनशे चारशे किलो तांदूळ, सुमारे एकशे वीस किलो डाळी आणि दहा पंधरा किलो भाजी एका वेळेला लागते. कधी काळी छोट्या ठिणगीसारखी वाटणारी ही सुरुवात आज तुमच्या प्रेमामुळे मोठ्या ज्योतीत बदलली आहे. आज टिफिनची ही सेवा फक्त सेवा राहिलेली नाही, तर तुम्ही, आम्ही आणि सम आमची संपूर्ण टीम एक परिवार झाला आहे. रोजच्या जेवणात घरच्या चवीचा हलकासा पण मनाला भिडणारा स्पर्श देण्याचा आम्ही जो प्रयत्न करतो, तो तुमच्या पोटातून थेट मनापर्यंत पोचतो, हीच आमची खरी कमाई. आगामी काळातही अशाच तुमच्या प्रेमाची आणि साथीची अपेक्षा आहे. तुमचा विश्वास असाच राहिला तर नक्कीच आम्ही ही सेवा आणखी मोठ्या पातळीवर नेऊ. मनापासून धन्यवाद.